आता एआयचा वापर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुमच्याही क्षेत्रामध्ये एआयचा वापर हो। आता कोणतंही जगात असं क्षेत्र राहिलेलं नाही की त्याच्यामध्ये एआयचा वापर होत नाही आणि आता एग्रिकल्चरमध्ये पण मोठ्या प्रमाणात ते सुरू झालेलं आहे त्याकरता आपण देशातल्या वेगवेगळ्या संस्था कंपन्या त्यांना सगळ्यांना बोलवलेलं होतं त्यात प्रत्येकाने आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला आपण ज्युरी नेमलेले होते आणि मग त्याच्यातनं दीडशे वेगवेगळ्या च सिलेक्शन इथं झालेलं आहे त्याच्यात साठ टक्के महाराष्ट्रातले आणि चाळीस टक्के भारतातले विशेषतः कर्नाटक तामिळनाडू एका काही जम्मू काश्मीरचे पण आहेत अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या वेग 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 संस्था कंपन्या आणि त्यांनी केलेल्या रिसर्चच्या संदर्भात इथं आज उद्या परवा तीन दिवस चालणार आहे परवा दिवशी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि कृषी मंत्री सिंग चव्हाण साहेब स्वतः येणारे तर तरी टायमिंग साडेबाराचं दिलेलं आहे त्याच्यावर समारोपाचा एक कार्यक्रम तिथे साडेबाराला होईल आणि बक्षीस पण आम्ही सोळा ठेवलेली आहेत परंतु आमच्या एक गोष्ट लक्षात आली जरी सोळा बक्षीस ठेवलेली असली तरी ज्यांना मिळणार नाही त्यांनाही ते तेवढ्याच ते ते ताकदीचे आहेत पण त्यांचा आम्ही अंतर्भाव एग्रिकल्चरच उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होण्याच्या करता खूप वेगवेगळ्या प्रकारचं तुम्ही पण जर चक्कर मारली तर आता कापूस गोळा करणार यंत्र किंवा मातीचं ताबडतोब तुम्हाला परीक्षण काय त्याच्यामध्ये प्रमाण आहे कुठली खत त्याच्यामध्ये टाकली पाहिजे अशा खूप काही गोष्टी तिथं ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आज पहिला दिवस आहे ती सुरुवात आहे आणि कृषी खात्याने खूप चांगलं काम केलंय आमचे कलेक्टर श्री धुडी यांनी चांगलं काम केलंय सगळ्यांचं सहकार्य लाभलं मध्ये कृषी मंत्र्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या काही लोक संपावर गेलेले होते ते पण आता तोडगा निघालेला आहे ते पण आज आता कामावर हजर झालेले अशा सगळ्या गोष्टीचा आणि काळानुरूप आपल्याला नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विचार करून पुढे जावं लागतं परंतु ते काय तंत्रज्ञान आहे ते शेवटी लोकांना सांगावं लागतं आता आम्ही जास्त करून उसाचं पीक कापूस सोयाबीन त्याच्या संदर्भातलं फळबागा कांदा अशी जी काही मेजर पिकं आपल्या ह्याच्यातली आहेत महाराष्ट्रातील त्याला ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट या एआयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देणार आहे आपण त्याकरता दोन वर्षाच्या करता पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली परंतु त्याला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आम्ही एक वर्षातच पाचशे कोटी देऊ आणि पुढच्या वेळेस आणखी एडिशनलची तरतूद काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच लगेच निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही तरी आपण आव्हान केलेलं होतं आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही किंवा मागणी करणार नाही परंतु काहीनी केले नाही आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही पण आता त्याच व्यवस्थितपणे माहिती घेऊन खरोखरी ज्या महिला लाभार्थींना तो लाभ मिळाला पाहिजे साधारण आमचं त्यावेळेस ठरलेलं होत वीस हजार रुपये महिना उत्पन्न जे इन्कम आहे त्याच्या आत्महत्यांना द्यायचं असं म्हणजे अडीच लाख रुपये वर्षाला असं ते ठरलेलं होतं तर काही झालं काही मध्ये कमी केले आता जसं जसं आपण शोधतोय तसं तसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येत आहेत त्या आल्यानंतर आपण त्याच्यातनं श्रमिकांना अरे बाबा कशाला आता कारवाई करायला करायचं त्यांना मान्य चुकलं त्याच्यामध्ये आता मी नको होता करायला अरे बाबा ते आता परवा ला गेले तिथं बघितलं जसं टाटाच्या बरोबर टायब करून आपण इनोव्हेशन इन्फुलेशन सेंटर पस्तीस कोटी आपले एकशे पासष्ट कोटी टाटाचे तशाच प्रकारची ही स्कीम आहे म्हणून मी म्हणणार की त्याच्यात पंधरा कोटी आपण टाकले तर सहा विभागात नव्वद कोटी रुपये द्यायचे आणि पहिल्यांदा सहा विभागातल्या महाविद्यालय आपल्या मुलांना मुलींना त्याचा उपयोग करून द्यायचा आणि त्याचा कसा प्रतिसाद मिळतो ते बघून पण पुढं वाढवत त्यामध्ये त्यांनी पंचनामे आपण केलेले आहेत आम्ही मधील मध्ये निर्णय घेतला की पंचनामे करून आपल्याला त्यांना मदत करायची सगळ्या गोष्टी त्या गावात झाल्यानंतर ते तालुक्याच्या ठिकाणी येतं मग जिल्ह्याला येत मग राज्याकडे येत जसे जसे प्रस्ताव येतील तसे तसे त्याबद्दलची पुढची कारवाई केली कांदा केला जात त्याच्या संदर्भामध्ये आता अचानक पाऊस आला अचानक पाऊस आल्यामुळे या समस्या निर्माण झाल्या त्याच्यात बराचसा कांदा उत्पादकांचा कांदाही पिचला नुकसान झालं त्याचे नीट पंचनामे करावे लागतात पंचनामे करून पुढच्या गोष्टी आम्ही करणार आहोत म्हणजे पंचनामे केल्या केल्या आम्हाला तर पैशाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे ती कुठली अडचण येऊन देणार नाही आपण अशा प्रकारचे नैसर्गिक संकटही येतात ते ग्रहीत धरून बजेटमध्येच त्याची तरतूद करतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंट पण त्याच्यामध्ये आपल्याला एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये मदत करत असतो मधल्या काळामध्ये ते मला दोन तीन महिन्यापूर्वी भेटायला आलेले होते त्यांची तिथं अजिबात त्या बाबतीमध्ये काम होत नव्हती त्याच्यामध्ये मी तिथल्या काही वरिष्ठांची मुख्यमंत्र्यांशी वगैरे बोललेलो होतो त्याच्यात अस्वस्थता होती ही गोष्ट खरी आहे मी पण आज सकाळी दोन दिवस आजारी होतो आज सकाळी मी हा कार्यक्रम